नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत गव्हाचे खुसखुशीत समोसे. समोस्यांचा आकार बरेच जणांना जमत नाही, तर आज आपण इतक्या सोप्या पद्धतीत एका वेळेस भरपूर समोसे होतील असे आज आपण समोसे करणार आहोत. आता रिझल्ट तर तुमच्या समोर आहे, एकदम खुसखुशीत खस्ता इथं आपले समोसे झालेत. आता समोसाबरोबर खाल्ली जाणारी चटणीसुद्धा कशी बनवायची हे सुद्धा आपण पाहणार आहोत. आता इथे तुम्हाला बघूनच समजत असेल हे समोसे कसे झालेत. एक तुम्हाला मोडून सुद्धा दाखवते, बघा किती क्रिस्पी झालेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मार्केटमधून आपण जेव्हा समोसे आणतो तर समोस्यांबरोबर बघा चटणी म्हणजेच की सॉस दिलेलं असतं, जे असतं की गोड, तर ते कसं करायचं ते सुद्धा पाहणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी गूळ चिरत आहे. तर इथं अर्धा कप इतका गूळ घेतलाय. मार्केटमधनं जेव्हा आपण सॉस आणतो ते काय करतात, उरलेल्या पाकाचा सॉस करतात, तर आज आपण गुळापासून सॉस करणार आहोत. तर इथं बघा अर्धा कप गूळ 1 कप पाणी घालून असं मिक्स करून ठेवलंय, म्हणजे ना आपला गूळ ह्या पाण्यामध्ये विरघळेल. गूळ विरघळण्यासाठी बाजूला ठेवूयात, तोपर्यंत आपण समोस्यासाठी कणिक मळून घेऊयात, म्हणजे ना ती छान भिजेल. तर इथं एका मोठ्या भांड्यामध्ये बघा 1 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप मैदा घेतलेला आहे, थोडंसं पाव चमच इतकं मीठ, एक पळीभर इतकं तेल घातलेलं आहे. पोहे खायचा चमचा घेतला तर 5 चमचे तेल घाला. नंतर एक अर्धा चमच इतका आपल्याला ओवा हातावरती चोळून अशा प्रकारे घालायचा आहे. आता इथे मी मैदा वापरला, तिथे तुम्ही नाही वापरला तरीसुद्धा चालेल, गव्हाचं पीठ घेतला तरी चालेल, पण थोडासा क्रिस्पीपणा येण्यासाठी मी मैदा वापरलेला आहे. नंतर शेवटी आपल्याला पाव चमच इतके कलोंजी घालायचे आहेत आणि छान असं आता हे पिठाला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे जे तेल घातलं ना आपण पिठाला सगळीकडे लागेल. मोहन आपल्याला गरम वगैरे करायचं नाही, साधंच तेल घालायचं आहे. नंतर काय थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ सैलसर मळायचं नाही, जरा थोडंसं घट्टच मळायचं आहे आपल्याला. त्या अगोदर तुम्ही सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ माझे तुम्हाला पाहायला भेटतील. तर बघू शकता पीठ इथं आपलं छान असं मळून झालंय. तर 1 कपमधलं अर्धा कप इतकं पाणी वापरून पीठ मळलेलं आहे. आता झाकण ठेवून आपण बाजूला ठेवूयात, तोपर्यंत आपण समोस्याचा मसाला करूयात. तर इथं पॅन ठेवला, गॅस चालू करून 1.5 पळी तेल घातलं, पाव चमच मोहरी, पाव चमच जिरे आणि अर्धा चमच बघा धणे कुटून घातलेले आहेत, पाव चमच कलोंजी, नंतर 2 हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आल्याचा तुकडा टेचलेला आहे तो घातला आणि पाव चमच इतकं हिंग घातलं. आता छान असं आपल्याला फटाफट हे मिक्स करायचं आहे. छान असं हे फुललंय म्हणजेच की तडतडायला लागलंय. तर आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत पाव चमच इतकी हळद, अर्धा चमच इतकं लाल तिखट आणि इथं बघा मी उकडून घेतलेले वाटाणे घातलेत. तुम्ही ओला मटारच्या शेंगा घातल्यात तरीसुद्धा चालेल. नंतर थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजेच की आपला मसाला करपला जाणार नाही. तर छान असं आपण हे मिक्स करून घेऊयात. वाटाणा इथे शिजलेला घातल्यामुळे इथे आपल्याला शिजवत बसायची गरज नाही. बघू शकता इथे वाटाणा शिजलेला आहे. मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे उकडलेले बटाटे. तर इथं मध्यम आकाराची बघा 4 उकडून बटाटे घेतले, ती आपल्याला अशा प्रकारे हातानेच कुस्करून घालायचे आहेत, मॅश वगैरे करायचे नाहीत.
तर इथं चारही बटाटे ना मॅश करून घेतलेत. मग वरनं आपल्याला काळं मीठ घालायचं आहे अर्धा चमच आणि अर्धा चमच आपल्याला साधं मीठ घालायचं आहे. काळं मीठ घालायचं ह्याने टेस्ट खूप छान अशी येते आपल्या मसाल्याला ह्या. तर इथं सगळे जिन्नस छान असतात आपण हे मिक्स करून घेणार आहोत. बघा मसाला छान असा मिक्स झाला. मग वरून घालणार आहोत आपण अर्धा चमच धना पावडर, अर्धा चमच गरम मसाला आणि बारीक चिरली कोथिंबीर घालूयात. आता हे सुद्धा आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर इथं तुम्हाला हवं असेल तर अर्धा लिंबाचा रस, अर्धा आमचूर पावडर वापरलात तरीसुद्धा चालेल, त्यांनीसुद्धा टेस्ट खूप भारी अशी येते आपल्या मसाल्याला. आता गॅस बंद करूयात. इथं आपला हा मसाला तयार झालेला आहे. तर खाली आपण एका ताटामध्ये काढूयात, म्हणजे ना तो लवकर थंड होतो. अशा प्रकारे पसरून ठेवायचा आपल्याला मसाला. नेहमी आपल्याला समोस्यामध्ये थंडच झाल्यानंतर वापरायचा आहे. आता आपण हा मसाला बाजूला ठेवूयात थंड व्हायला, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊयात किंवा सॉससुद्धा म्हणतात. तर बघा इथं पॅन घेतला आहे आणि जो आपण गूळ पाण्यामध्ये विरघळायला ठेवला होता का नाही तो आपल्याला गाळून घ्यायचा आहे. मग ह्याच्यामध्ये अर्धा चमच लाल तिखट घालूयात. आता इथे घालायचं आहे मीठ, तर मीठ थोडंच घालायचं आहे, पाव चमच साधं मीठ आणि पाव चमच काळं मीठ घालायचं आहे. नंतर ह्या चटणीची टेस्ट खट्टा मिठा लागण्यासाठी इथे मी अर्धा चम्मच आमचूर पावडर वापरत आहे. तुम्ही चाट मसाला वापरलात तरीसुद्धा चालेल. थोडेसे पाव चमच इतके कलोंजी घालात, नाही घातले तरीसुद्धा चालेल, पण बघा कधी कधी चटणीमध्ये कलोंजी असतात, त्याच्यामुळे इथे मी थोडेसे घातलेले आहे. आता गॅस चालू करून हा पॅन आपल्याला गॅसवरती नेऊन ठेवायचा आहे आणि छान अशी याची उकळी काढायची आहे. गॅस बारीक करूया आपण. मग आपल्या चटणीला दाटसरपणासाठी इथं वाटीमध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे आपण मिश्रण करणार आहोत. आता थोडं थोडं करून आपण ह्या चटणीमध्ये घालणार आहोत, म्हणजे चटणीला छान असा दाटसरपणा येईल. 1 चमचच्या वर कॉर्नफ्लॉवर घ्यायचं नाही, नाहीतर आपली जी चटणी आहे ती घट्टसर होते. मग आपल्याला घट्ट चटणी नको आहे. थोडीशी बघा पातळ चटणी असते समोसासोबत खाल्ली जाणारी, त्याच्यामुळे ना आपल्याला इथं थोडाच कॉर्नफ्लॉवर वापरायचा आहे. कॉर्नफ्लॉवरचं पाणी घातल्यानंतर सतत आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. बघा जसं जसं शिजेल तसं तसं दाटसरपणा यायला लागलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि पॅन बाजूला ठेवूयात. इथं आपली चटणीसुद्धा रेडी झाली. आता आपण एक साटा करूयात. तर इथं बघा एका वाटीमध्ये 2 चमचे मैदा घेतला आहे, 4 चमच इतकं तूप घेतलेलं आहे आणि छान असं आता आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे, म्हणजेच की यांचं मिश्रण करून घ्यायचं आहे. थोडंसं इथं तूप कमी वाटतंय म्हणून मी आणखीन 1 चमच ह्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे आणि छान असं आता आपण हे फेटून घेणार आहोत. म्हणजेच की थोडंसं सैलसर पातळ असा साटा झाला पाहिजे आपला. बघा ह्या टाईपचा आपला साटा झाला पाहिजे. आता तयार झालेला साटा आपण बाजूला ठेवूयात. पण बाकीची कामं करूसपर्यंत ना आपली कणिकसुद्धा छान अशी भिजलेली आहे. आता थोडंसं आपण मळून घेऊयात. तर बघू शकता इथं कणिक कशी घट्टसर आहे. कणिक आपल्याला ह्या प्रकारे अशी थोडीशी घट्टच ठेवायची आहे. आता ह्याचे गोळे करून घेऊयात. एकसारखे आकाराचे गोळे करायचे आहेत. तर इथं एकूण 8 गोळे झालेत, म्हणजे 8 चपात्या होणार. तर 4-4 आपल्याला चपात्या 2 वेळेस वापरायच्या आहेत.
तर इथं बघा त्यातलाच एक गोळा घेतलेला आहे. थोडंसं सुकं पीठ भुरभुरून आपल्याला ह्याची चपाती लाटून घ्यायची. होता होईल इतकी आपल्याला ही पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. आता इथं एक चपाती झाली, अशा प्रकारे चारही चपात्या करून घेणार आहे. तर बघू शकता इथं चारही सगळ्या चपात्या झाल्यात. तर आपल्याला पुढं काय करायचं आहे बघा, त्यातलीच एक चपाती घ्यायची आहे. आपण आता तयार केलेला जो साठा होता ना तो ह्या चपातीवरती आपल्याला सगळीकडे पसरून लावायचा आहे या पद्धतीने. तर आपल्याला साठा जास्तसुद्धा लावायचा नाही. बघू शकता एकदाच मी घेतलेला आहे आणि तो सगळीकडे पसरून लावला. आता पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, दुसरी चपाती ह्याच्यावरती टाकायची आहे. पुन्हा आपल्याला साठा घ्यायचा आहे, लावायचा आहे. अशा एकावरती एक मी 4 केलेले आहेत, कारण 8 गोळे झालते ना म्हणून. तुमचे जर 10 गोळे झाले तर 5-5 चपात्यांची लेअर केलात तरीसुद्धा चालेल. तर एकूण इथे 4 चपात्या झाल्यात. आता चारही चपात्यांच्या आतमध्ये साठा लावलेला आहे बरं का. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं सुकं पीठ भुरभुरायचं आहे आणि हे चपाती लाटून घ्यायची. आता आपल्याला ही चपाती जास्त जाडसुद्धा लाटायची नाही आणि जास्त पातळसुद्धा लाटायची नाही. जर पातळ लाटलात तर आपले समोसे क्रिस्पी खुसखुशीत होणार नाहीत. आणि ही चपाती जर तुम्ही जाड ठेवलात तर आपले समोसे हे तळायला बराच वेळ लागेल किंवा आतून कच्चे राहण्याची सुद्धा शक्यता असते. तर बघा सडपातळ आपल्याला छान अशी अलगद हाताने लाटायची, जास्त दाबून लाटायची नाही, नाहीतर आपले समोस्यांना लेअर पडणार नाहीत. बघा जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही, अशी मोठी चपाती लाटून घेतली. नंतर आपल्याला चौकोनी ह्याला आकार द्यायचा आहे, त्याच्यामुळे बाजूच्या कडा कापून घ्यायच्या आहेत. मग इथं आपली झाली ही चौकोनी आकाराची चपाती. बाजूचे हे कडा काढल्यात का नाही त्या अगोदरच्या पिठामध्ये मिक्स करायचे नाहीत, त्याचे बारीक तुकडे करून तुम्ही नमकीन करा, खूप खायला छान खुसखुशीत असे लागतात. नंतर बघा आडव्या 2 लाईन मारल्या आणि उभ्या 2 लाईन मारल्या, म्हणजे एका वेळेस 9 समोसे आपले सहज होतात. आता आपला मसाला जो केलेला तो बाजूला ठेवला होता तो थंड तर झालेलाच आहे. मग आता आपण ह्याच्यावरती एक चमच चमच इतकं मी घालत आहे. हा मसाला तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. नंतर इथं बघा वाटीमध्ये थोडंसं थंड पाणी घेतलेलं आहे, साधंच पाणी आहे आपलं हे. नंतर कडेने का नाही पाणी लावून घ्यायचं, म्हणजे हे चिटकून बसतं. नंतर समोस्यांना बघा आकार कसा द्यायचा आहे. दोन्ही टोकं आपल्याला अशी जवळ करून घ्यायची आहेत आणि चिमटा घ्यायचा आहे, म्हणजेच की चिटकून बसेल. मग पाणी आपण लावल्यामुळे ते छान असं चिटकलं जाईल. नंतर बघा तिसरा आणि चौथा असे जे कोणे होते ना ते जवळ घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला चिमटे घ्यायचे आहेत. बघा समोस्यांना आकार देणं किती सोपं आहे, खूप मस्त खुसखुशीत आपले हे समोसे असे बनतात. बघा इथं तयार झाला का नाही आपला समोसा. अशा प्रकारे फटाफट समोसे आपले होतात एका वेळेस 9. आता तुम्हाला आणखीन एक दाखवते. अगोदर मी हातात घेऊन समोस्याचा आकार दाखवला, आता जर खालीच ठेवून समोस्यांना आकार बघा ह्या पद्धतीत सुद्धा तुम्ही देऊ शकता. बघा किती सोपं आहे हो समोस्यांना आकार देणार, काहीच अवघड नाही. हे का नाही एकदम सोपं समोस्यांना आकार देणं आणि एका वेळेस आपले 9 समोसे होतात. आता तयार केलेले समोसे आपण एका डिशमध्ये काढून बाजूला ठेवूया. आता मार्केटमधनं समोसे आपण आणतो ते समोस्यांना आकार कसा द्यायचा ते सुद्धा पाहणार आहोत. म्हणजे तुम्हाला जर तशा आकारामध्ये समोसे करायचे असले तर ते सुद्धा कसे करायचे बघा.
एक गोळा घ्यायचा, मस्तपैकी त्याची पुरी लाटून घ्यायची, मध्येतनं अशा प्रकारे कट मारायचा, मग कडेने पाणी लावायचं आणि आपण बघा यात्रेतनं पोंगा कसा आणतो तसं आपल्याला आकार द्यायचा आहे पोंग्यासारखा. जिथे पाणी लावल्यामुळे ना छान असं दाबायचं म्हणजे ते चिटकून बसतं. नंतर बघा आपल्याला ह्याच्यामध्ये एक 2 ते 2.5 चमचे इतकं सारण घालायचं, म्हणजेच की मसाला घालायचा. इथे मसाला मी भरपूर घातला. समोसामध्ये जर मसाला असेल तरच समोसा खाण्यात मजा आहे. मग काय आपल्याला पाणी लावायचं आहे म्हणजे हे छान चिटकून बसतं. आणि बघा दोन्ही तोंड आपल्याला अशा प्रकारे चिटकून घ्यायचे. बघा इथं मार्केटमध्ये मिळतो तसासुद्धा समोसा तयार करून झाला आहे का नाही, तो सुद्धा करायला सोपा. तुम्हाला कुठल्या प्रकारे आवडतात त्या प्रकारे तुम्ही करू शकता. आता आपण तळून घेणार आहोत. तळण्यासाठी बघा गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेल बघा आपलं कितपत गरम आहे, एकदम हलकं गरम झालेलं आहे. तेल जर कडकडीत तुमचं गरम असेल तर हे समोसे खुसखुशीत बनणार नाही, त्याला लेअर सुटणार नाही. त्याच्यामुळे हलकंच तेल गरम झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये समोसे सोडायचे आहेत. तर एका वेळेस तुम्ही कढई जर मोठी असली तर भरपूर सोडून तळून घेऊ शकता. तर इथं मी एका वेळेस 6 समोसे सोडलेले आहेत. बघू शकता हा कलर छान आलेला आहे. मग तेलाबाहेर काढले. आता तुम्हाला इथे बघूनच समजत असतील समोसांना लेयर्स म्हणजेच त्याचे जे पदर आहेत ते कसे सुटलेत बघा. अशा पद्धतीने बाकीचे जे समोसे होते ना सगळे तळून घेतलेले आहेत. अगदी दिसायला किती छान दिसतात तितकेच खायला सुद्धा टेस्टी आहेत बरं का. इथं सगळे समोसे तयार झाले. त्याचबरोबर आपली इथं मार्केटमधनं समोसे आणल्यानंतर त्याच्यासोबत भेटणारी चटणीसुद्धा गोड तयार झाली. आणि चटणी बघू शकता एकदम परफेक्ट अशी झाले, चवीला सुद्धा अप्रतिम लागते. कधीतरी तुम्ही थोड्या प्रमाणात चटणी करून बघा आणि फ्रीजमध्ये हे जर चटणी ठेवलात तर अगदी 2 महिने चटणी खराब होत नाही. तर इथं बघा सगळे समोसे करून झाले. आता तुम्हाला मोडून दाखवते. ऐकला का आवाज? मग एकदम खुसखुशीत इथं आपले हे समोसे झालेत. मार्केटमध्ये विसरा, तुम्ही नेहमी ह्या पद्धतीत हे समोसे करणार ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. इतके खुसखुशीत होतात. आता हे खायचे बघा कसे, एका वाटीमध्ये 4 समोसे घ्यायचे, चुरा करून घ्यायचे आणि केलेली वरनं चटणी घालायची आणि मग खायचे. आहा, ह्याची चव तुम्हाला मी शब्दात सांगू शकत नाही, इतके भारी लागतात. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.